गुड मॉर्निंग यूट्यूब फॅमिली. तर कसे आहात तुम्ही सगळे? तर पोस्टरवरनं तर तुम्हाला समजलंच असेल. हे मम्मी थांब, वाजू नको. तर पोस्टरवरून तर तुम्हाला समजलेलंच असेल की आपल्याकडे कोण आलं आहे. आणि फायनली कोंडू तात्या आलेले आहेत. की मला तर वाटलं पण नव्हतं, गॅरंटीच नव्हती की ते माझ्याकडे येतील. बट पप्पांचं असं झाल्यामुळं ते भेटायला आलेत खास. आणि काल रात्रीच आलेले आहेत, बट रात्री काय मी व्हिडिओ शूट केला नाही. माझी तब्येत ठीक नव्हती आणि अजून पण ठीक नाही आहे, कारण की खूप जास्त माझे पाय वगैरे दुखत होते, ताप वगैरे होता. आणि इकडे तुम्ही पाहू शकता की स्किनवरती पण पूर्ण सूज आली होती मला. तर कालच हॉस्पिटलमधून एकदा सोडून दोनदा जाऊन आले आणि कोंडू तात्याचा फोन आला की आम्ही आलेलो आहे. तर मग पारगावमधून मग मी त्यांना घेऊन आले घरी. तर खूप छान वाटतंय की अपेक्षा नसतानाही ते माझ्याकडे आले, कारण की एवढे मोठे इन्स्टा स्टार. तर चला तुम्हाला त्यांची भेट घालून देते. थोडंसं बाहेर आहेत ते. तर ते आले की आपण मस्तपैकी व्हिडिओ कंटिन्यू करा आणि खूप जास्त गमती जमती असणार आहेत. एक छोटासा व्हिडिओसुद्धा क्रिएट करणार आहे मी. आणि रील्स तर तुम्ही पाहतालच. तर इंस्टाग्रामची माझी I D आहे sandhya shishupal ऑफिशियल. आणि कोंडू तात्याची तर तुम्हाला माहीतच आहे. कोंडू तात्या सर्च केलं तरी तुम्हाला त्यांचे व्हिडिओज येऊन जातील. जवळजवळ त्यांचे वन मिलियन फॉलोअर्स आता क्रॉस होतील. सो कंटिन्यू करा आणि पाहत राहा की आमचा आज काय धिंगाणा होतोय ते. तर मगाशीच तुम्हाला सांगितलं होतं की काहीतरी खास आज व्हिडिओ क्रिएट करणार आहे मी. आणि फायनली त्यासाठी मी असा लुक केला आहे सुंदरीचा. तर रील्स करायच्या आहेत मला आणि रील्सचीच प्रॅक्टिस आता आमची चालू होती. तर तुम्हाला दाखवते, इकडे आलेले आहेत फायनली आपले <laughs> कोंडू तात्या.
तर मित्रांनो नमस्ते. आज आलोय आपल्या इकडं नाही का शिरूरकडं, अं, पारगावच्या साईडला नांदगाव आहे आपल्या अं, संध्याताईचं. आणि रात्रीच मी आलो रे आणि आता आम्हाला छान छान व्हिडिओ पण शूट करायचे आहेत नाही का.
हां, आणि इन्स्टाची I D वगैरे सांगा, म्हणजे जेणेकरून लवकरात लवकर फॉलो करतील.
हां बिलकुल. आणि यांना तुम्ही ओळखता सुंदरी, यांची पण I D इन्स्टावरती आणि माझी पण कोंडू तात्या म्हणून आहे. दोघांचे पण आय डीला हे व्हिडिओ सुटणार आहेत. तर सगळ्यांनी आवर्जून आणि मस्तपैकी बघा आणि छान छान कमेंट करा.
हां, आणि आता की कुठल्या गाण्यावरती आम्ही रील्स करणार आहे हे गेस करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये नक्की टाईप करून सांगा.
बिलकुल यार.
तर चला लवकर. हे करू शकता, लख लख रूपान केली जादू.
केली
ओके.
रोज रोज स्वप्न
चालू केलंय. मग पाहता आता का?
तर खूप साऱ्या रील्स केलेले आहेत आम्ही, डायलॉग्सवरती असेल, डान्स डान्स वगैरे, खूप डेंजर असा डान्स केलेला आहे. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडीशी प्रॅक्टिसचे पण फुटेज टाकणार आहे. आणि इकडे आहेत आपले कोंडू तात्या. तर आता लुक त्यांनी चेंज केला होता काही गाण्याच्या शूटसाठी. तर आमच्या इकडे येऊन कसं वाटतंय?
मस्त मित्रांनो, आलतो इकडं. तुम्हाला तर आधी सांगितलंच आहे मी कुठं आलेलो आहे, आपल्या सुंदरी इकडं.
<laughs> सुंदरी संध्या, खूप कन्फ्युजन आहे माझं.
<laughs> खूप कन्फ्युजन आहे. मस्त आम्ही खूप सारे व्हिडिओ बनवलेत आणि ती थोडीशी तब्येत बरी नसल्यामुळं थोडंसं आता रेस्ट करणार आहे, आराम करणार आहे.
तब्येत बरी नाही म्हणजे काल मी हॉस्पिटलमधून आले आणि आता पण मला पूर्ण चेहऱ्यावरती रॅशेस उमटले, ते सुजलाय चेहरा, तरी सुद्धा आम्ही रील्स केले, डान्स केलाय.
तरी पण रील्स बनवले आम्ही. हम्म. काय हो ना.
पाय भरपूर दुखतात ते, तरी पण आम्ही खूप एन्जॉय करत आम्ही रील्स केलेले आहेत.
<laughs>
सो नक्की पहा आणि कशी वाटतीये जोडी, कसं वाटतोय डान्स नक्की कळवा.
मस्त, नक्की नक्की कळवा आम्हाला, कमेंट करा. Okay, thank you.
<laughs> चला बाय.